नागपूर जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी अलीकडेच भाजपचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना धन्यवाद देणारे ट्विट केले आहे. या ट्विटरमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. देशमुख परिवार आणि भाजप यातील तणावानंतर सलील देशमुख यांनी हे ट्विट केले. त्यांचे कारण स्पष्ट झाले आहे. अनिल देशमुख यांच्या काटोल मतदारसंघात साडेचार कोटी रुपये खर्चाचा साहसी क्रीडा केंद्र आणि वन पर्यटन केंद्रासाठी प्रस्ताव मंजूर झाला आहे. यातील दोन पूर्णांक तीस कोटी रुपये मिळाले असून काम लवकरच सुरू होणार आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना विविध प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यामागे गृहमंत्री अनिल देशमुख होते, असा आरोप मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी केला आहे. त्यांच्या या आरोपावर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers. Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठान नागपूर यांच्या वतीने दक्षिण नागपुरामध्ये भव्य लाभार्थी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात सत्तावीस ठिकाणी नेत्ररोग निदान शिबिरामध्ये पंधरा हजार तीनशे वीस नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात येणार असून एकशे सत्तावीस रुग्णांची शस्त्रक्रिया तसेच सात हजार एकशे बारा गरजूंना मोफत चष्मे वाटण्यात येणार आहेत. या मेळाव्याचे आयोजन रविवार अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता ईश्वर देशमुख महाविद्यालय, क्रीडा चौक, नागपूर येथे करण्यात आले आहे. सर्व इच्छुकांनी या उपक्रमात सहभागी होऊन लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
One विभागाच्या मुख्यालयात डॉक्टर राजेश रामपूरकर यांच्या कांतार माध्यमांचे वनसंवर्धनात योगदान या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. प्रधान मुख्य वनसंरक्षक शैलेश टेंभुर्णीकर यांनी या पुस्तकाला मार्गदर्शक ठरवणारा मान दिला. कांतारमध्ये वनसंवर्धनातील माध्यमांचे योगदान, अडचणी आणि माहितीचा खजिना यावर सविस्तर माहिती आहे. हे पुस्तक वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि माध्यमांचा अभ्यास करण्याच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे आहे, असे त्यांनी सांगितले. प्रकाशन सोहळ्यात अनेक प्रमुख अधिकारी आणि वन क्षेत्रातील व्यक्तींची उपस्थिती होती.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Doctor Uday Meghe यांनी अत्यंत गोपनीयतेने काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि वर्धा विधानसभा क्षेत्रात उमेदवारी अर्ज दिला आहे. या निर्णयाने मेघे परिवारात मोठा तणाव निर्माण झाला आहे. सागर मेघे यांनी उदय मेघेंना तिखट प्रतिक्रिया देत त्यांच्यावर विश्वासघाताचा आरोप केला आहे. त्यांनी व्हॉट्सअपवर संदेश पाठवून उदय मेघेंना चेहरा दाखवू नकोस असे स्पष्ट केले. सागर मेघे यांच्या मते उदय मेघेंनी त्यांच्या कुटुंबाला विश्वासात न घेतल्यामुळे ही प्रतिक्रिया दिली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Ajni Pune express आता नागपूर स्टेशनवरून धावणार असून अजनीमध्ये तीन महिन्यासाठी आठ ट्रेन्सच्या स्टॉपेजला बंद करण्यात आले आहे. अजनी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीनच्या मरम्मतीचे काम सुरू झाले आहे. अजनी अमरावती ट्रेनची नागपुरातून सुरुवात करण्याची योजना आहे, पण ती रद्द होण्याची शक्यता जास्त आहे. यामुळे आता नागपूर अमरावती ट्रेनमध्ये अतिरिक्त बोगी लावण्याचा विचार केला जातो आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Chandrapur जिल्ह्यातील मूल तालुक्यातील केळझर येथील गुराखी गणपत लक्ष्मण मराठे वय साठ वर्ष याला काल वाघाने हल्ला करून ठार केले. गणपत मराठे गुरे चराईसाठी वनपरिक्षेत्र चितापल्ली उपक्षेत्र केळझर येथील कक्ष क्रमांक चारशे एकतीस मध्ये गेला होता. ही माहिती काल सायंकाळी उशिरा मिळाल्याने आणि गुराखी घरी न आल्यामुळे आज सकाळी वनविभागाने शोध मोहीम राबवली. जंगलात त्याचा मृतदेह सापडला. वनविभाग आणि पोलीस प्रशासनाने घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
चंद्रपूरच्या ताडोबा व्याघ्र प्रकल्पात नागपंचमीच्या दिवशी एक अद्वितीय दृश्य पाहायला मिळाले. या दिवशी वाघोबा आणि नागोबांमध्ये सन्मानजनक भेटीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ताडोबाच्या बफर झोनमधील पळसगाव वनपरिक्षेत्रात वाघोबा एका मार्गावर जात असताना अचानक नाग समोर आला. वाघोबा नागाला पाहून दोन पावले मागे सरकला आणि नागाच्या समोर थांबला. नाग आणि वाघोबा यामध्ये काही काळ ताणतणावाचा क्षण होता. नाग हटल्यावर वाघोबा तिथून गेला, परंतु या प्रसंगाने वाघोबाच्या नागोबासाठीच्या सन्मानाची भावना प्रगट केली आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.